इथं फिरणारा पाहिजे nagarsevak. अरे आम्ही जिथं पण जातो ना तिथं 5-5, 6-6 वर्षे काम करत बसतो आम्ही. आणि ज्यांनी मला सांगितले, जे माझ्याबद्दल बोलले आहेत, त्यांचं नाव आहे निनाद करमलकर. साहेब तुम्ही पत्रकार आहेत, या क्षेत्रामध्ये कसं उतरले हेच मला काही समजत नाही. निनाद साहेब, तुमचं नाव निनाद आहे, सदामामांचा नाद नाही करायचा, कधी कधीच करायचं नाही. अजून तुम्हाला सांगतो, 2 तारखेचं मतदान होऊ द्या, 3 तारखेला मतमोजणी, 4 तारखेला परत पत्रकार करा, तुम्ही पत्रकार कक्षात जाऊन बसा, लोकांचे पक्ष प्रश्न मांडा, माझ्या नादाला लागू नका. तुम्ही माझं नाव घेतलं म्हणून बोलतो तुम्हाला. तुम्ही कुठनं आलात ते बघा, मी बाहेरचा नाही, मी इथलाच आहे आणि शेतकऱ्याचा पोरगा आहे मी. असं तसं नाही. आम्ही 1400 कंपन्या आहेत आमच्या MIDC मध्ये, सर्वात जास्त नोकऱ्या लावल्या असतील ना सदामामा आणि मुलगा सचिन पाटील लावले असतील का नाही? बोला खरं असेल ते. आम्ही भरपूर लोकांना नोकऱ्या दिल्यात आणि तुम्ही काय करता? आम्ही काम करतो, आमच्यावर निंदा करता तुम्ही. आम्ही असं मतलबासाठी कोणाकडं तिकीट मागून आम्ही उभे राहत नाही. आमचं काम बोलतं, आमचं काम बोलतं. म्हणून आम्ही प्रत्येक 5 वर्षांनी वार्ड बदली करतो. या अंबरनाथच्या इतिहासात सांगावं कुणी का वार्ड सोडून दुसऱ्या वार्डात गेलाय का मामा? 5वा वार्ड पण एक वेगळा आहे 5 वर्षातला. 5 वर्षात मामा काम केलं पुढे जातो, तसा 5वा वार्ड आहे मामाचा. परत त्या वार्डात मामा राहत नाही. नादाला लागू नका. तुम्ही लोकांना काय पाहिजे ते अपेक्षा द्या, आम्ही काम करतो. आम्हाला कोणाला दिवाळी द्यायची, होली द्यायची, आमचा प्रश्न आहे ना. अरे आमचे वार्डच गरिबांचे ताई, या सगळा स्लम एरिया या बाजूला आणि सगळी मंडळी बाहेरून आलेली या ठिकाणी, त्यांच्यासाठी गरिबांसाठी आम्ही काम करतो. आमच्या नादाला लागू नका, आम्हाला काम करू द्या. आणि कोण कुठून आले 3 तारखेला बघा, समजलं का? एवढंच बोलतो. ताईंचे आपल्याला 2 शब्द या ठिकाणी ऐका.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.